नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. खरं तर राज्यात महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर सोलापूर जिल्ह्यात एकच चर्चा जी आहे ती आता जोर धरताना दिसते आणि ती चर्चा काय आहे तर सोलापूर जिल्ह्यातले महायुतीकडून निवडून आलेले जे आमदार आहेत ते खरंच मंत्रिपदासाठी लायक नव्हते का? खरं तर सोलापूर जिल्ह्याचा विचार केला तर एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यापैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीनं आघाडी घेतलेली पाहायला मिळाली. त्यामुळे पाच आमदार जे आहेत ते महायुतीचे आहेत आणि राहिलेले सहा आमदार जे आहेत ते महाविकास आघाडीचे आहेत. त्यामुळं यावेळेस पाच आमदार असूनही सोलापूर जिल्ह्याला एकही मंत्रिपद जे आहे ते स्वतःच्या पदरात पाडता आलेलं नाहीये. ही शोकांतिका खरं तर आता आपण सगळेच पाहतोय. ही आत्ताचीच अवस्था आहे का तर नाही. गेल्या पंचवार्षिकला सुद्धा हेच चित्र जे आहे ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. गेल्या पंचवार्षिकला तर अगदी दहा जागा ज्या होत्या त्या महायुतीच्या होत्या, म्हणजे दहा आमदार महायुतीचे होते, तरी देखील एकही मंत्रीपद सोलापूर जिल्ह्याला मिळाला नव्हता. त्यामुळे होतं काय तर एक लादलेला पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला मिळतो, त्यामुळे कुठेतरी सोलापूर जिल्ह्याच्या विकासाला स्पीड ब्रेकर लागतो का हा प्रश्न सुद्धा उपस्थित होताना दिसतोय. खरं तर याच्या पुढे गेलं तर सोलापूर जिल्हा एक असा जिल्हा आहे ज्याने एकाच वेळेस महाराष्ट्राला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जो आहे या जिल्ह्यातून दिलेला आहे. म्हणजे दोन हजार चार साली सुशीलकुमार शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा याच जिल्ह्यातले विजयसिंह मोहिते पाटील जे आहेत ते उपमुख्यमंत्री होते. तर एकूण जवळपास नऊ खाते जी आहेत ती सोलापूर जिल्ह्याच्या नेत्यांनी सांभाळलेली आहेत. मात्र आज अशी अवस्था आहे की एक खातं नाही किंवा एकही मंत्रीपद या जिल्ह्याला मिळालेलं नाहीये. त्यामुळं पालकमंत्र्यांचा विचार केला तर आधी दत्तामामा भरणे असतील किंवा त्यानंतर चंद्रकांत पाटील असतील, हे असे लादलेले पालकमंत्री जे आहेत ते सोलापूर जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र सोलापूर जिल्हा सोडला तर दुसरा त्याच्या जवळचाच अगदी शेजारचाच सांगली जिल्हा जो आहे तिथेही हीच अवस्था पाहायला मिळाली. तिथेही एकही मंत्रीपद जे आहे ते दिलं गेलेलं नाहीये. त्यामुळं साताऱ्यात मात्र चार मंत्रीपद गेलेली आहेत. त्यामुळं असं एक चित्र आहे की सातारा तुपाशी आणि सोलापूर आणि सांगली उपाशी हे कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र याचं कारण काय असेल? एकही आमदार जो आहे महायुतीतला महायुतीतले ते एकही आमदार पोटेन्शियल नाहीये का? कारण की विजय विजयकुमार देशमुख यांचा विचार केला तर पाच वेळा आमदार राहिलेले आहेत. सिनियॉरिटीच्या बाबतीत सुद्धा एक दांडगा अनुभव जो आहे तो त्यांच्या पाठीशी होता, मात्र तरी सुद्धा कुठेतरी त्यांना डावललं गेलं. दोन हजार चौदा मध्ये देखील राज्यमंत्री किंवा सुभाष देशमुख यांनी कॅबिनेट मंत्री अशी पदं जी आहेत ती भूषवलेली आहेत, तरी सुद्धा त्या या दोघांनाही डावललं गेलं. मात्र एक अजून एक सोलापूरकरांना अपेक्षा होती की अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी जे आहेत ते त्यांना कुठेतरी एक संधी जी आहे ती मिळेल, मंत्रीपद जे आहे ते मिळेल. कारण की अगदी मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा अगदी निकटवर्तीय म्हणून त्यांचा एक त्यांच्याकडे बघतात लोक, अगदी निकटवर्ती वर्ती असलेले आहेत म्हणून. मात्र तरी सुद्धा त्यांचा नंबरही मंत्रिपदाच्या या रेसमध्ये लागलेला दिसला नाही. त्यामुळं कुठेतरी सोलापूरकरांना एक निराशा जी आहे ती मिळालेली आहे या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर. का दिलं गेलं नाही किंवा महायुतीनं का डावललं असेल सोलापूरला मंत्रिपद देण्याचं, ते त्याचा सुद्धा आपण विचार केला तर ज्या एकूण अकरा जागा आहेत त्यापैकी पाच ज्या जागा आहेत त्या महायुतीला मिळाल्या आहेत, मात्र सहा ज्या जागा आहेत त्या महाविकास आघाडीकडे गेल्या आहेत. त्यामुळं त्याचा कुठेतरी वचपा काढण्याचा प्रयत्न महायुती करते का हे सुद्धा कुठेतरी विचार करणं महत्वाचं वाटतंय. आता या सगळ्या सिनारिओमध्ये तुम्हाला काय वाटतंय? खरंच जे पाच महायुतीचे आमदार आहेत सोलापूर जिल्ह्यातले ते खरंच मंत्रिपदासाठी लायक नव्हते का? ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.